Amravati शहरातील वलगाव पोलीस स्टेशन हद्दीतील कामुंजा रोडवरील एका घरात सुरू असलेल्या कुटणखान्यावर गुन्हे शाखेने धाड टाकत मोठी कारवाई केली. पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई राबविण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने संबंधित ठिकाणावर छापा टाकला असता तेथे कुंटणखाना सुरू असल्याचे उघड झाले. कारवाई दरम्यान कुटणखाना चालवणारी महिला, तीन तरुणी तसेच दोन ग्राहकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. संबंधित व्यक्तींवर गुन्हे नोंदविण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास गुन्हे शाखेकडून करण्यात येत आहे. या कारवाईमुळे परिसरातील बेकायदेशीर व्यवसायांवर पोलिसांची नजर अधिक कडक झाल्याचे स्पष्ट झाले आहे.
आज वलगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कामुंजा रोड वरवाड या ठिकाणी एक महिला तिच्या राहते घरामध्ये काही महिलांना घेऊन कुंटणखाना चालवत असल्याची माहिती प्राप्त झाली. माहिती प्राप्त झाल्यानंतर दोन पंच आणि महिला कर्मचारी व इतर कर्मचाऱ्यासहित सदर ठिकाणी जाऊन सुरुवातीला एक घरामध्ये फंटर पाठवून फंटर केस करण्यात आली आणि त्या ठिकाणी अवैध कुंटणखाना चालू असलेला आढळून आला. अवैध कुंटणखाना चालवलेल्या महिलेसह इतर तीन महिला आणि दोन ग्राहक व इतर मुद्देमाल, आक्षेपार्ह मुद्देमाल असा जप्त करण्यात आलेला आहे. पुढील कारवाई करीत आहोत.